नमस्कार मैत्रिणींनो, Chhaya recipe YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर मैत्रिणींनो, आलूची भाजी तुम्ही बनवली असेल पण एकदा अशा पद्धतीनं ही भाजी नक्की बनवून बघा. तर ही भाजी बनवण्यासाठी मी इथे घेतले दोन आलू. तर दोन आलू घेतले, आलू स्वच्छ धुवून घ्यायचे आणि आलूचे वरचे जे छिलके आहे ते इथं पेलरनं आपण काढून घ्यायचे. तर संपूर्ण छिलके आपण इथं पेलरनं काढून घ्यायचे. दोन्ही आलूचे छिलके व्यवस्थित इथं काढून घेतल्यानंतर आपल्याला इथं घ्यायचं आहे आलू कट करून. तर स्वच्छ असं मी इथं आलूचे छिलके काढून घेतले. आता आलू आपण चाकूने कट करून घेऊया. त्यानंतर मी आलूचे तुकडे बघा लांब साईजमध्ये कट करून घेते. जास्त जाड किंवा जास्त बारीक पण आपल्याला याचे तुकडे करून नाही घ्यायचे, जेणेकरून भाजीमध्ये शिजवायला आपल्याला सोपे जाईल. तर अशा पद्धतीनं मी इथं आलूचे संपूर्ण कट करून घेतलं आहे आणि आता हा आलू आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही असा आलू कट करून घ्यायचा, म्हणजे सा एकसारखं शिजतो. तर आलूमध्ये आपण इथं पाणी घालून घेऊया आणि आलू आपल्याला इथं स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आलूमध्ये पाणी नाही घातलं तर आलू हा काळा पडून जातो. आता हे आपण साईडला ठेवून घ्यायचं आणि गॅसवरती कढई ठेवून घ्यायची. कढई ठेवून घेतल्यानंतर त्यामध्ये मी तेल घालून घेतले, एक तेजपत्ता घालून घेतले आणि काही खडे मसाले. तर खडे मसालेमध्ये मध्ये घेतले विलायची, लवंग, मिरे आणि फूल. तर हे मसाले पण आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आणि त्यामध्ये पाच ते सहा लसणच्या पाकळ्या घालून घ्यायच्या आहे. आणि त्यानंतर मी इथं घेतला एक मोठा टोमॅटो. तर टोमॅटो आपल्याला इथं मोठे मोठे तुकडे कट करून घ्यायचे आणि थोडासा भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण यामध्ये घालून घेऊया थोडंसं मीठ. मीठ घातल्यानंतर टोमॅटोमधील पाणी व्यवस्थित जळून जातं आणि आंबटपणा कमी होतो. त्यानंतर मी इथं सहा ते सात काजू घेतले, आपल्याला हवे तेवढे आपण घेऊ शकता गिरवीच्या हिशोबाने. आता यावरती झाकण ठेवून एक ते दोन मिनटं छान याचं पाणी जळून जाऊ द्यायचं. त्यानंतर यामध्ये घालून घेतली मी तडका मिरची. ही मिरची खाण्यासाठी फिक्की असते, त्यामुळे थोडीशी घालून घ्यायची. मी तर दोन ते तीन मिरची घालून घेतली. त्यावरती परत झाकण ठेवून घेतलं आहे. आता आपल्याला टोमॅटो नरम होईपर्यंत व्यवस्थित शिजून घ्यायचं आहे. तर आता तुम्ही बघता इथं टोमॅटो मस्त असा आपल्या इथं नरम झाला आहे. मुलायम झाल्यानंतरच आपण याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. तर मी ते एक मिक्सरचं भांडं घेते आणि त्यामध्ये आता आपला हा मसाला काढून घ्यायचा आणि मसाला आपल्याला हा थंड झाल्याच्या नंतरच वाटून घ्यायचा आहे. तर मसाला साईडला ठेवून घेतलं आणि कढईमध्ये मोठे दोन चमचे तेल घालून घेतले आणि त्यामध्ये आपला चिरलेला आलू घालून घ्यायचा. तर आलू संपूर्ण घालून घ्यायचा आहे आणि मस्त असा आपला आलू हा छान फ्राय करून घ्यायचा आहे लालसर रंगाचा होईपर्यंत. तर आलू इथं फ्राय झाला आहे. आता हा आलू मी एका प्लेटमध्ये काढून घेते आहे. त्यानंतर एक मोठा कांदा चिरून घेतला आहे आणि हा कढईमध्ये घालून घ्यायचा. कांदा हलकासा परतून झाला की आपल्याला इथं काही मसाले घालून घ्यायचे. तर मी इथं घालून घेतलं आहे हळदी पावडर अर्धा टीस्पून, लाल काश्मीरी मिरची पावडर आपल्या चवीनुसार घालून घ्यायचं, धनिया पावडर एक चमचा आणि कांदा लसूण मसाला अर्धा चमचा. तर हे मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे आणि मसाले परतून झाले की त्यानंतरच आपल्याला इथं आपली बनवलेली प्युरी घालून घ्यायची. तर मी इथं ही बनवलेली प्युरी घालून घेते आणि ही प्युरी पण आपल्याला व्यवस्थित अशी परतून घ्यायची मसाल्यांसोबत. तर एक ते दोन मिनटं लालसर रंगाचा तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला परतून घ्यायचा. त्यानंतर मी इथं घालून घेतलं आहे थोडंसं पाणी. पाणी घातलं थोडंसं आणि त्यानंतर ही गिरवी शिजून घेतली की तरी खूप छान येते आणि मसाल्याचा रंगही बदलतो. तरी तो झाकण ठेवून एक ते दोन मिनटं मस्त असं शिजून घ्यायचं. तुम्ही बघताय मसाला खूप छान असे तो शिजून झाला आहे. परत मसाला मिक्स करून घ्यायचा आणि आता आपल्याला हवं तेवढं पाणी आपण यामध्ये घालून घेऊ शकतो. तर मी तो गिरवी थोडीशी घट्टच ठेवली आहे. आता आपण फ्राय केलेला आलू यामध्ये संपूर्ण घालून घ्यायचा आणि व्यवस्थित हा मसाला मिक्स करून घ्यायचा. त्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि हा मसाला परत झाकण ठेवून छान उकळी येईपर्यंत शिजून घ्यायचा. तर मस्त असं आपल्या इथं भाजी शिजून झाली आहे, छान उकळ आली आणि भाजीचा रंगही खूप छान आला आहे आणि त्यामध्ये आलूही मस्त शिजून झाला आहे. तर मस्त अशी भाजी झाली आहे. तुम्ही बघताय व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे रंगही भाजीला खूप छान आला आहे आणि घट्ट किंवा जास्त पातळ पण नाही झाली, मस्त भाजी शिजून झाली आहे. यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतली आहे. आता आपण गॅस बंद करून टाकूया आणि भाजी खाली उतरून घेऊया. एका सर्व्हिस बाउलमध्ये मी भाजी काढून घेणार आहे. तुम्ही बघताय खूपच छान आपली इथं भाजी तयार झाली आहे. तर अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी ज्यांनी माझ्या चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.